जंप मार, जंप मार.
वर घ्या.
कुठं जायचं तुला? स्विमिंगला? स्विमिंगला जायचं मोठी झाल्यावर, मोठी झाल्यावर, आता नाही. त्याला आवाज होती विहान. वा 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 वा, छान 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 छान.
काय म्हणती, काय म्हणती, काय म्हणती विहान? चल, आपल्याला पोहायला जायचं, चल. अरे बाप, कुठं जायचं, कुठं जायचं, पोहायला जायचं. अरे ती वर्षाची आहे फक्त. नाही नाही, सोडून नको रे, सोडून उलटी होणार ती.
सोड नाही, लगेच नाका तोंडात पाणी जाईन सोडलं. गेली तू पोहायला गेली? पॅन्ट आहे भिजव, हाय पॅन्ट भिजवा.
हे नको तर पाणी काही पण या.
ती रोज म्हणन म्हणून मी बसवत नाही तिला. ती रोज वैताग देईन असं बसायला.
अयो अयो अयो.
नको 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 नको, जायचं पाण्यात. काय काय?
तिला डबा नाही हे होणार.
दादा कसं पोहतोय? दादा कसं पोहतोय? डबा बांधायचे का? डबा बांधायचे हे घालायचे.
ती जाई ना पुढं.
हे घालायचे.
माग उभी राहा.
जा.
पॅक पकड, काकांना पकड, पॅक पडशील.
नाही पडत. हे घालायचे, घालायचे. पोहायचे ना तुला? पोहायचे ना? पोहायचे ना? आ, चला चला चला. काय पोहायचे ना तुला? जा जा, तिकडे मामा आहे ना. बाबा.
विहान, तू नको हात लावू बाळा तिला. नको नको ना विहान, तू नको हात लावू. नाका तोंडात पाणी जाईन तिच्या.
चल चल चल.
नका सोडू तिच्या त्याच्याकडं.
नाही नाही नाही. अय्यो अय्यो अय्यो. कोण नाव नाव गेली? अरे म्हणलीच करायचं हळूहळू रे.
विहान नको बाळा, तू नको घेऊ तिला.
तू सर बाजूला, तू सर बाजूला.
तुझा तुझं स्विमिंग करून घे, जा लवकर.
अय्यो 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 अय्यो.
हसतीये ती, नाही घाबरायची. ती टाकली ना पोहीन ती, पण तिला ते डबा नाही हे होणार.
नको पुढं, नको पुढं नको. जायचं तुला? काय काय काय?
डोक्याला हात लावली. पण चला आता, आता चला. अरे आता नको, बास बास आता बास. चल चल आता बास. आता भिजली ना आता. काका काय खरं नाही.
ए बंटी, बंटी, ए बंटी.
इकडे बघा, आता डब्बा स्वतःच बांधायला घेतलाय.
काय झाले?
सांगितलं त्याला काही नाही.
वर घ्या.
गळून जाईन डबा.
म्हणून तर डबल बांधितोय, गळाव नाही म्हणून.
बंटीला उतरायला सांगा पण. टोपी. नाही जमणार तिला. नाका तोंडात पाणी गेलं ना रडल.
त्या नाका तोंडात पाणीच नाही जाऊन द्यायचं.
नाही नको, बाळ बाळ आहे ना छोटस, नाका तोंडात पाणी गेलं ना रडल.
अरे ती वर्षाची आहे फक्त. नाही नाही, सोडून नको रे, सोडून उलटी होणार ती.
नाही, लगेच नाका तोंडात पाणी जाईन सोडलं.
काय रे?
आता उद्या ती ऐकायची नाही.
हो, त्यांना गडीवर घालायची 10-5 मिनिटं.
पाण्यात हे असतं ना क्लोरीन, म्हणून भीती वाटते.
नाही, क्लोरीन नाही टाकत आपण.
यशस्वी.
झालं.
जायचं, जंप मार, जंप मार. नको वियान, ती लहान आहे, सोड.
तुम्ही तिकडे जा, तिला तिचं पोहू द्या.
अयो, पाणी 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 पिली.
बाई, पाणी पिऊ नका.
बरोबर कटा टाळ धरू द्या.
ए ए ए ए ए ए ए, तिकडं तिकडं जा, तिकडं जा जरा वेळ.
बाळ आहे.
विहान, तू तिच्याजवळ येऊच नको.
येऊ दे मला. पण ते कसे
विहान, तिकडं जा. विहान, सोड, तिच्या नाका तोंडात पाणी जाईल. बास यशस्वी. नको नको, नाका तोंडात पाणी जाईल ना तिच्या.
नाही नाही जात, नाही जात. मी आहे, मी आहे, मी आहे, नाही जात. मी बरोबर जेवते.
नको, सोड, चल, डब्बा सुटला तिचा. अरे बाळा, ती खूप छोटी आहे ना, बुडन बाबू, तिचं तोंड जाईन पाण्यात. चल बस. यशस्वी, नको बाळा, आता नको, बस बस बस. यशस्वी, कसं वाटलं स्विमिंग करून? यशस्वीचे कपडे तिकडे सुकायला टाकलीत, कारण यशस्वीचा काही ड्रेस नव्हता आणला एक्स्ट्राचा. पॅन्ट भरपूर होत्या, पण शर्ट वगैरे एकच आणलेला, जो घातलेला तो आता तिकडे सुकायला घातलाय. सुकल्यानंतर परत तिला कपडे घालायचे आहेत. आणि तिकडे विहान स्विमिंग करतोय. यशस्वीनी पण आज थोडी स्विमिंग केली आणि तिचा थोडासा व्हिडिओ मी शूट केला. त्याच्यानंतर मग मी व्हिडिओ बंद केला आणि तिच्याकडे पूर्णपणे लक्ष दिलं, कारण म्हटलं व्हिडिओच्या नादात नाकातोंडात पाणी नको जायला. नको. आता पण ती चाललंय का मला स्विमिंग पूलमध्ये सोड म्हणून, म्हणून तिची चालली घाई.
जा परत त्या टोकाला हात लावून ये जा. यशस्वी, तुला नाही आता, आजारी पडशील तू. नो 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 नो, नाही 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 नाही. आता तुला खाली सोडायचीच भीती वाटते. जा बाळा त्या टोकाला एकदा. काय नाही आतमध्ये, दीदी नाही आज. नाही दीदी, दीदी घरीच आहे. आपले कपडे सुकले का बघू थांब. नाही ग, अजून ओलेच आहेत. आता काय करायचं, अजून ओलेच आहेत बाईचे कपडे. विहान जा बाळा पलीकडं.
कपडे घाल ना तिला.
ओले आहेत ना तिचे कपडे, कपडे ओले आहेत तिचे.
पण ती म्हणते बॅग.
बॅगेत आणले नाही ना तिचे कपडे. ती कुठं स्विमिंगला येते? तू येतो म्हणून तुझे आणते ना, तिचे आणलेच नव्हते. मग ती छोटीशी आहे ना, तिला कुठं आपण स्विमिंगला आणतो. जा पलीकडे चल, मला एक राऊंड मारून दाखव. चल हो पलीकडं, नाही तर मी बंटी दादाला आवाज देईन. सांगू का त्यांना? ओ एक आवाज द्या ओ याला दादा, ओरडा याला. जा मग पटकन त्या टोकाला, पटकन. आता कसा पटकन चाललाय. जा लवकर, फास्ट फास्ट जायचं. जा लवकर फास्ट, जा लवकर फास्ट. चल फास्ट लवकर. पाय वरती घे, पाय पाठीमागून वरती घे. आडवा हो दादा, त्याला कर रे आडवा.
अरे पाय पाय पाय
पाय वरती घे.
अरे काय नाही, पाय पाय काढ.
तो तो सांगतो तसं कर.
नाही नाही बुडत तू. अरे नाही बुडत.
अरे पाय वरती कर ना, मग तुला स्विमिंग कसं करता येईल?
नाही, मी फेकतो.
डब्बा आहे ना तुला?
डबडा असलं पायवर येत नाही.
हा का?
त्याच्यात नाही चाललंय.
चल चल त्या टोकाला चल लवकर, त्या टोकाला जा, त्या टोकाला. विहान, बंटी दादा येईल हा?
ए, मी फेकतो.
चेन गेली तुई, चेन गेली गेली.
जा पटकन.
ए, थांब, तू आले हिरे, तू आणते तिकडे. नको ए, शिवडे नाही.
टाइमपास नाही करायचं, चल स्विमिंग कर.
ए, थांब ना साईडला. थांब ना रे. ए,
इकडं मार दादा, तू इकडं मार उडी.
चेन गेली त्याची.
अच्छा.
कुठे टाकली रे? तिकडे असते बघ, अशी सरळ. ए, कुठे आहे रे? कुठे टाकली? इथं बघ, इथं, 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 पुढं.
जा त्या टोकाला हात लावून ये, नाही तर बंटी दादा डब्या काढून टाकीन पाण्यात तुला. जा लवकर, पटपट हात हलव, म्हणजे पटकन जाशील. हलव पटकन हात, हॅलो हॅलो, पटकन हात हलव. गुड बॉय, आवर पटकन. विहान लवकर लवकर लवकर, चल पटकन, चल पटकन, तिथं टच कर आणि चल पटकन रॉडला टच करायला. चल रिटर्न, चल रिटर्न, चल रिटर्न. विहान चल बाळा, लय कंटाळा करतो विहान पोहायचा. चला चला पटकन, सरळ सरळ चला. चला पटकन चला, चल चल चल, हात हलव पटकन. बंटी दादा आलाय तिकडून, ते बघ समोर आहे. हलव पटकन हात, पटकन हात हलव, पटकन पाय हलव, चल लवकर. आला आला, चल लवकर आला. ए बंटी दादा, मग चल पटकन हात हलव. आवाज दे विहान दादाला. दादा आवाज दे दादा. भूक लागली, आपण घरी जाऊन जेवू, आता स्विमिंग कर. 2 वाजता सुटणार आहे, 2 वाजता, 2 वाजता सुटणार आहे. अजून 15 मिनिटं कर स्विमिंग. दादाला आवाज देती. दादा म्हणायचा, विहान नाही म्हणायचं. काय म्हणायचं? दादा दादा. काय म्हणायचं? दादा.
शिवड्या.
ओय शिवड्या, ए शिवड्या.
खुशी, दादाला सांग नीट स्विमिंग कर. सांग हातपाय हलव पटपट, हातपाय हलव, नाही तर तुला स्विमिंग करता नाही येणार. हां हलव पटपट, ओढ पोटाखाली पाणी, पोटाखाली पाणी ओढ, ओढ पोटाखाली पाणी, ओढ पोटाखाली पाणी, आडवा हो. चल पटकन, थोडं राहिलं चल, थोडं राहिलं चल.
1.25 वाजले.
हा चल.
आता.
आपले कपडेच नाही सुकली, कपडेच नाही सुकली बाळाची, नाही सुकली. नको तिकडं ऊन लागते ना बाई, तिकडं ऊन लागते यशस्वी. अगं नाही सुकली अजून. आला ना छोटू मामा आला, छोट्या मामाला. मामा मामा छोट्या ही आली बघ. नको बाई, मामा दादाला शिकवतोय. नको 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 नको, आता नको यशस्वी. स्विमिंग करायला जायचंय म्हणून कशी रडती. नको बाळा.
मामा मामा उन्हात आहे बाई, उन्हात आहे मामा. तुला ऊन लागल ना डोक्याला, ऊन लागल ना, ऊन लागल ना तुला, ऊन लागल ना. काय मामाकडे जायचं, मामाकडे जायचं तुला. फायनली आमचं शर्ट सुकलेलं आहे. बघू कोरडं झालं? झालं झालं. थांब दादाला जायचं. कशासाठी रडती माहिती का यशस्वी? तिला जायचं स्विमिंग करायला. खुर्चीवरून खाली ठेवली का ती डायरेक्ट स्विमिंग पूलमध्ये जाऊन उडी मारती आणि मग तिच्या नाकातोंडात पाणी जातं, त्याच्यामुळे मग तिला असं खुर्चीवरतीच ठेवायला लागतंय. तिकडच्या साईडला जरा कमी खोली आहे, पलीकडच्या साईडला जास्त खोल आहे आणि हिला खाली ठेवलं का ती डायरेक्ट पळत जाते आणि जिकडं कमी खोल आहे ना त्या बाजूला जाऊन उडी मारते पाण्यात. बघायची का मज्जा? हां यशस्वी जा. स्विमिंग करायला जा ना. ऐ तिकडं नाही, ए ए लब्बाड, तिकडं नाही, तिकडं नाही, तिकडं नाही, तिकडं नाही, तिकडं नाही जायचं. दादा चावी तिने वरती ठेवली बरं का, ठेवा नाही तर हरवल.
चावी का?
काढली वरती टाकली हिनी.
काय गोकुळ आहे? गोकुळा गोकुळा thank you म्हणतो.
तिकडं नाही जायचं बाई,
तुला काय बाबू?
इकडे ये ना यशस्वी. कोपऱ्या कोपऱ्यातून निघती बरोबर.
अय बंटीला.
आणलं का? टाकलं. उद्या ना दगड बघायचा त्याला पांढरा कलर मारून आणायचा.
यशस्वी
परत समजत तुला फिरवायला लागत चावी आहे ना?
हा
तुला परत समजत म्हणलं चावी फिरवावंच लागत
तिला पाण्याची बॉटलची झाकणं लावता येतात, कुलपाची चावी लावता येते.
त्याची चावी
स्विमिंगला जायचं तर डबा बांधती कमरेला.
कावनी नाही कावनी कावनी कावनी. गु गु
दीदी नाही आली.
दीदी नाही येत आता.
सुट्ट्या आहे तोपर्यंत भरपूर गर्दी राहील आहे ना.
ए हिरोईन, चालली काय स्विमिंग करायला? नको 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 नको, चटका बसा ना. हा हा, हाय ऐ. चल इकडं.
पाणी जास्त आवडतं.
हा, गेली होती ना मगाशी स्विमिंग करायला, त्याच्यामुळे मग तिला वाटतंय जावं आता परत. तिला अजून काय कळतंय, डब्बा नाही बांधल्यावर बुडतंय का काय होतंय. चटका बसेल. हा.
म्हणते दादा त्या दोघांनी उडी आणली.
हे दादानी 4-5 राऊंड मारले. ते म्हणून तिचा एवढा जीव चाललाय. जा आता नाही, जा शॉवर घेऊन ये. डोक्यातलं राहू दे ना, शॉवर घेईपर्यंत केस ओले होतील आणि ओलं होऊन यायचं का? हा, तू नाही घेतला ग शॉवर? हो जा. ते बघ चालली ती, डायरेक्ट उडी मारते. अरे त्याच्यात. हो इकडं, हो इकडं.
नीट नीट इकडे हे ते वाढायचं असं येऊ नये त्यांचं.
जा देऊन ये त्या बंटी दादाला. ए तू इकडे ये ग, लागल हाताला, हाताला लागल इकडे.
नीट पकड.
यांनी पर महिनाभर दमून टाकले स्विमिंगला आलं पळून पळून, ही दमावले वियांपेक्षा. चल इकडे. ए, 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 पडशील. चल विहान.
Bye bye.
Bye.
चला. म्हणते मामाला कुठं पायाला चप्पल घालायला लावतो, पण बाबालाच पाठवते व्हिडिओ.